नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे माझे हिमगौरी लाईफ या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मटर पनीरची भाजी बघणार आहोत. इथे आपण काजू पेस्ट वगैरे असे काही वापरणार नाही. मी इथे बेसनचा वापर करून ग्रेव्ही बनवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. इथे मी पाव किलो पनीर घेतलेले आहे व त्याचे स्क्वेअर शेपमध्ये असे काप करत आहे. हे काप करून झाल्यानंतर आपण पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून हे पनीर चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. ही पनीरची भाजी अगदी झटपट रेडी होते. आता पॅनमधले तेल हे गरम झालेले आहे. आता आपण बारीक केलेले तुकडे ह्या पॅनमध्ये टाकायचे आहे व हे पनीर चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. माझ्या मुलाला जेव्हा पनीर खायचे असते तेव्हा मी अशा प्रकारे झटपट पनीरची भाजी करून त्याला सर्व करते. आता आपण हे पनीर चांगले फ्राय करून घ्यायचे व हे सगळे पनीर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे सेपरेट. पनीर हे काढून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून मी इथे 1.5 चमचा एवढे बेसन घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बेसन त्या तेलमध्ये टाकायचे आहे व चांगले परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. तुम्ही इथे तेलाऐवजी बटरचाही वापर करू शकता. तुम्ही साईडला बघू शकता, मी 1 वाटी मटर हे पाण्यात उकडायला ठेवलेले आहे व ते चांगले शिजवून देत आहे. इथे तोपर्यंत मी बेसन हे चांगले परतून घेत आहे. हे बेसन चांगले परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल तिखट टाकायचे आहे व तुमच्याकडे जर काश्मीरी लाल तिखट असेल तरी यामध्ये टाकले तरी चालेल. मी इथे 2 चमचा एवढे लाल तिखट टाकत आहे व हे चांगले परतून घ्यायचे आहे व नंतर यामध्ये बेसन हे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे, ज्यामुळे बेसनातला कच्चापणा हा निघून जाईल व बेसन चांगले फ्राय होईल. आपल्याला इथे थोडेसे अर्धा चमचा एवढे मीठ टाकायचे आहे व नंतर परत परतून घ्यायचे आहे. बेसन हे चांगले परतून झाल्यानंतर मी या मिश्रणामध्ये अर्धा वाटी एवढे दही टाकणार आहे. दही टाकल्यानंतर हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. दही टाकल्यानंतर हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बेसन व दही हे चांगले मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्या मिश्रणामध्ये थोडे थोडे पाणी टाकायचे आहे व चांगले हलवून घ्यायचे आहे व ज्यामुळे ह्या बेसनाची गुठळी होणार नाही. हे चांगले मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता चांगली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. ही ग्रेव्ही रेडी झाल्यानंतर आपण जे फ्राय केलेले पनीर आहे ते ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून द्यायचे आहे व मॅग्नेट करायचे आहे. अशा प्रकारे हे पनीर या मिश्रणामध्ये चांगले मॅग्नेट करून ठेवायचे साईडला. तोपर्यंत आपण कांदा व टोमॅटो हे चांगलं दुसऱ्या कढईमध्ये परतून घेणार आहोत.
आता मी एका कढईमध्ये थोडेसे तेल टाकून बारीक चिरलेला कांदा हा ह्या तेलामध्ये टाकणार आहे व चांगला हा परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा चांगला परतून झाल्यानंतर मी इथं अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा चांगले परतून घ्यायचे आहे व नंतर बारीक चिरलेला कांदा हा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे व पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा व टोमॅटो मिक्स झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यानंतर हे चांगले परतून घ्यायचे आहे. हे चांगले परतल्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहे. यामध्ये 1 चमचाभर हळद, 2 चमचे लाल तिखट. नंतर आपल्याला इथे पनीरचा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर किचन किंग मसाला असेल तरी तुम्ही टाकू शकता व कोणताही पनीर मसाला तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे इथे शाही पनीर मसाला आहे, तो मी ह्यामध्ये टाकत आहे व हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटोचं मिश्रण हे चांगले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. हे चांगले परतल्यानंतर आपण जी ग्रेव्ही करून पनीर टाकलेले होते त्या मिश्रणामध्ये ही पेस्ट आपल्याला टाकून द्यायची आहे. मी इथे एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला टोमॅटो नसेल पाहिजे तर तुम्ही टोमॅटो नाही टाकला तरी चालेल. आता आपण परतलेले कांदा टोमॅटोचे मिश्रण ह्या पनीरमध्ये टाकून द्यायचे आहे व पुन्हा मिक्स करून नंतर थोडेसे पाणी टाकून हे चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हे जी पेस्ट केलेली आहे मसाल्याची ती आपण ह्या पनीरमध्ये टाकत आहे व त्याच कढईमध्ये थोडे पाणी टाकून गरम करून मी ह्या पनीरमध्ये टाकणार आहे व आपण जे मटर उकडलेले आहेत ते ह्यामध्ये टाकून हे पनीर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही बेसनचा वापर करून चांगली ग्रेव्ही अशी बनवू शकता. ही पनीरची ग्रेव्ही तुम्हाला पातळ, थिक जशी हवी आहे तशी तुम्ही ठेवू शकता. हे सगळे मिश्रण मिक्स केल्यानंतर जे वाटाणे आपण उकडलेले आहेत ते यामध्ये पनीरमध्ये टाकून द्यायचे आहे व झाकण लावून हे पनीर थोड्या वेळ 5-10 मिनिटं शिजवून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपली इथे मटर पनीरची रेसिपी झटपट अशी रेडी होते. तुम्हाला माझी ही पनीरची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा.
इथे जी दुधाची मलाई असते त्याची मी बारीक पेस्ट करून ती ह्यावरून टाकणार आहे. अशा प्रकारे माझी ही पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.